श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला ब्याऐंशीवा सर्ग वाचूया. श्रीराम यांनी दुरात्मा रावणाद्वारा केल्या गेलेल्या नगर रक्षणाच्या प्रबंधाचं जसं वर्णन केलं आहे तसं मी यथातथ्य वर्णन करून सांगतो, ते सारं माझ्याकडून ऐका. सेनेसह प्रहस्त नगराच्या पूर्वद्वारापाशी उभा आहे. महापराक्रमी महापार्श्व आणि महोदर दक्षिणद्वार अडवून उभे आहेत. बहुसंख्य राक्षसांनी घेरलेला इंद्रजीत नगराच्या पश्चिम द्वारापाशी उभा आहे. त्याच्या मदतीला अनेक राक्षस पट्टिश, खड्ग, धनुष्य, शूल आणि मुद्गर घेऊन शस्त्रास्त्रांसह उभे आहेत. नाना प्रकारची आयुध धारण करणाऱ्या शूरवीरांनी घेरलेला तो रावण कुमार पश्चिम द्वाराच्या रक्षणासाठी सज्ज झाला आहे. स्वतः मंत्रवेत्ता रावण शुक, सारण इत्यादी कित्येक सहस्र शस्त्रधारी राक्षसांसह नगराच्या उत्तरद्वाराशी सावधानतेने उभा आहे. तो मनोमन अत्यंत उद्विग्न झाला आहे असं वाटतं. विरूपाक्ष शूल, खड्ग आणि धनुष्य धारण करणाऱ्या विशाल राक्षस सेनेसह नगराच्या मध्यभागाच्या छावणीवर उभा आहे. अशा प्रकारे सारे माझे सारे मंत्री लंकेत विभिन्न स्थानावर नियुक्त झालेल्या या सेनेचं निरीक्षण करून पुन्हा त्वरेनं इथं आले आहेत. रावणाच्या सेनेत दहा हजार हत्ती, दहा हजार रथ, वीस हजार घोडे आणि एक कोटीहून अधिक पायदळ राक्षस आहेत. ते सारे मोठे वीर, बल पराक्रमानं संपन्न आणि युद्धाला आततायी आहेत. ते सारे निशाचर राक्षसराज रावणाला सदैव प्रिय आहेत. प्रजानाथ, यांच्यातल्या अने एकेका राक्षसापाशी युद्धासाठी दहा दहा लाखांचा परिवार उपस्थित आहे. महाबाहू बिभीषणाने मंत्र्यांनी सांगितलेला लंकाविषयक समाचार अशा प्रकारे कथन केला. ते मंत्रीस्वरूप राक्षस बोलावून त्यांची श्रीरामांशी भेट घडवून आणली. त्यांनाही लंकेचा सारा वृत्तांत बिभीषणाने पुन्हा सांगायला लावला. त्यानंतर रावणाच्या लहान भावाने श्रीमान बिभीषणाने कमलनयन श्रीरामांशी त्यांचे प्रिय काम करण्याच्या उद्देशाने स्वतःच उत्तम बोलण्यास सुरुवात केली. तो म्हणाला, श्रीरामा, जेव्हा रावणानं कुबेराशी युद्ध केलं होतं त्यावेळी साठ लाख राक्षस त्याच्याबरोबर गेले होते. ते सारेच्या सारे बल, पराक्रम, तेज, सत्व, गौरव आणि दर्प या दुरात्मा रावणासारखे होते. मी जे रावणाच्या शक्तीचं वर्णन केलं आहे ते ऐकून तुम्ही मनाला खिन्नता आणू नका आणि माझ्यावरही रोष करू नका. मी तुम्हाला घाबरवत नाही. शत्रूविषयी मी तुमचा क्रोध जागा करीत आहे, कारण तुम्ही तुमच्या बलपराक्रमानं देवांचं देखील दमन करण्यास समर्थ आहात. तुम्ही या विशाल वानरसेनेचा व्यूह बनवूनच विशाल चतुरंग सेनेनं घेरलेल्या रावणाचा विनाश करू शकाल. बिभीषण असे म्हणाल्यावर भगवान श्रीरामांनी शत्रूला पराभूत करण्याचा निर्णय घेण्यासाठी बोलावयास सुरुवात केली. ते म्हणाले, बहुसंख्य वानरांनी घेरलेला कपिश्रेष्ठ नील पूर्वद्वाराशी जाऊन प्रहस्ताला प्रतिकार करील. विशाल वाहिनीनं युक्त असलेला बाली वालीकुमार अंगद दक्षिणद्वारापाशी स्थित होऊन महापार्श्व आणि महोदयांसमोर विघ्न उभं करील. पवनपुत्र हनुमान अप्रमेय आत्मबलानं संपन्न आहे. तो बहुसंख्य वानरांसह लंकेच्या पश्चिम द्वारातून आत प्रवेश करील. दैत्यांचा, दानवसमूहांचा तसेच महात्मा ऋषींचा अपकार करण्याचं ज्याला प्रिय वाटतं त्याचा स्वभाव क्षुद्र आहे. जो वरदा नावाच्या शक्तीनं संपन्न आहे आणि प्रजाजनांना संताप देत जो सर्व लोकात संचार करीत राहतो, त्या राक्षसराज रावणाच्या वधाच्या दृढ निश्चयानं मी स्वतःच सुमित्राकुमार लक्ष्मणासह नगराच्या उत्तरद्वारावर हल्ला करून जिथं सेनेसह रावण विद्यमान आहे तिथून लंका प्रवेश करीन. बलवान वानरराज सुग्रीव, अस्वलांचा पराक्रमी राजा जांबवान तसंच राक्षसराज रावणाचा लहान भाऊ भाऊ बिभीषण हे सर्वजण नगरातल्या मध्य छावणीवर आक्रमण करतील. वानरांनी युद्धात मनुष्याचं रूप धारण करता कामा नये. या युद्धात वानरसेनेनं आमच्यासाठी हा संकेत पाळावा अशी माझी आज्ञा आहे. या स स्वजन वर्गात वानर हेच आमचं चिन्ह असेल. केवळ आम्ही सात जणच मनुष्यरूपात राहून शत्रू शत्रूशी युद्ध करू. मी आपल्या महातेजस्वी भावासह लक्ष्मणासह असेन आणि हा माझा मित्र बिभीषण आपल्या चार मंत्र्यांसह असेल. अशा प्रकारे आम्ही सात जण मनुष्यरूपात येऊ. आपल्या विजयरूपी प्रयोजनाच्या सिद्धीसाठी बिभीषणाला असे म्हणून बुद्धिमान भगवान श्रीरामांनी सुवेल पर्वतावर चढण्याचा विचार केला. सुवेल पर्वताचा तट प्रांत मोठा रमणीय होता. तो पाहून त्यांना मोठी प्रसन्नता वाटली. त्यानंतर महात्मा श्रीराम आपल्या विशाल सेनेसह तेथील सारी पृथ्वी आच्छादित करून शत्रुवधाचा निश्चय करून मोठ्या हर्षाने आणि उत्साहाने लंकेकडे निघाले.
सुवेल पर्वतावर चढण्याचा विचार करून भगवान श्रीराम चालू लागले. त्यांच्या पाठीमागे लक्ष्मण चालत होता. चालता चालता ते सुग्रीवाला आणि धर्मज्ञ, मंत्रवेत्ता, विधिज्ञ आणि अनुरागी निशाचराला, बिभीषणाला उत्तम आणि मधुर वाणीने म्हणाले, मित्रांनो, हा पर्वतराज सुवेल शेकडो धातूंनी परिपूर्ण आहे. आपण सर्वजण यावर चढून जाऊ आणि आजची रात्र इथंच मुक्काम करून तिथूनच आपण त्या राक्षसाच्या निवासभूत लंकापुरीचं देखील अवलोकन करू. ज्या दुरात्म्यानं स्वतःच्या मृत्यूसाठीच माझ्या भार्येचं अपहरण केलं आहे त्या दुरात्म्यानं धर्म देखील जाणला नाही. सदाचाराला त्यानं कवडीमोल ठरविलं आहे. कुलाचा तर विचारही त्याच्या मनाला शिवलेला नाही. केवळ राक्षसाला शोभेशा नीच बुद्धीनंच त्यानं हे निंद्यकर्म केलं आहे. त्या नीच राक्षसाचं नाव घेताच माझा रोष जाग जागृत होतो. केवळ त्या अधम निशाचराच्या अपराधानंच मला सर्व राक्षसांच्या वधाला परावृत्त व्हावं लागलं. काळाच्या पाशात बांधलेल्या एकाच पुरुषानं पापकर्म केलं तरी त्या नीचाच्या स्वदोषामुळं सारं कुल नष्ट होतं. अशा प्रकारे चिंतन करीत श्रीराम रावणाविषयी कुपित होऊन विचित्र शिखरांच्या सुवेल पर्वतावर निवास करण्यासाठी चढून गेले. त्यांच्या मागे लक्ष्मणही महान पराक्रमासाठी तत्पर आणि एकाग्रचित्त होऊन धनुष्यबाण घेऊन त्या पर्वतावर चढून गेला. त्यानंतर सुग्रीव मंत्र्यांसह बिभीषण, हनुमान, अंगद, नील, मैंद, द्विविद, गज, गवाक्ष, गवय, शरभ, गंधमादन, पनस, कुमुद, हर, यूथपती रंभ, जांबवान, सुषेण, महामती ऋषभ, महातेजस्वी दुर्मुख तसेच कपिवर शतबली हे सारे आणि इतरही अनेक शीघ्रगामी वानर सुवेलगिरीवर चढून गेले. ते सारे वायुवेगाने चालणारे आणि पर्वतावरच संचार करणारे असे होते. सुवेल पर्वतावर ज्या ठिकाणी श्री रघुनाथ विराजमान होते तेथे ते शेकडो वानर थोड्या थोड्याच वेळात चढून गेले आणि त्यानंतर सगळीकडे हिंडू लागले. त्या वानर युथपतींनी सुवेल पर्वताच्या शिखरावर उभे राहून त्या सुंदर लंकापुरीचे निरीक्षण केले, जी जणू आकाशातच स्थिर झाल्याप्रमाणे दिसत होती. तिची प्रवेशद्वारे मोठी मनोहर होती. उत्तम प्रकार उत्तम प्राकार त्या नगरीची शोभा वाढवीत होते. तसेच ती पुरी राक्षसांनी संपूर्ण झाली होती. उत्तम तटांवर उभे राहिलेले नीलवर्णी राक्षस म्हणजे जणू तटबंदीवर उभी केलेली तटबंदीच वाटत होती. त्या श्रेष्ठ वानरांनी ते सारे निरखून पाहिले. युद्धा युद्धाकांक्षी असलेल्या राक्षसांना पाहून ते सारे वानर श्रीरामांच्या डोळ्यांसमोर नाना प्रकारांनी सिंहनाद करू लागले. त्यानंतर संध्येच्या लालीने रंगलेला सूर्यदेव अस्ताचलाकडे गेला आणि पूर्णचंद्राने प्रकाशित झालेली उजळ रात्र तेथे सगळीकडे पसरली. त्यानंतर बिभीषणाद्वारे सादर सन्मानित होऊन वानरसेनेचे स्वामी असलेल्या श्रीरामांनी आपल्या भावासह, लक्ष्मणासह आणि यूथपतींच्या समुदायांसह सुवेल पर्वताच्या पठ पठारावर सुखाने मुक्काम ठोकला. इथे ब्याऐंशीवा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण त्र्याऐंशीवा सर्का सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.